ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी Prabandhbhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिमायतनगरमध्ये 1 तारखेच्या मध्यरात्री एका मुलीची मृत्यू झाल्यावर तिच्या आईवडिलांनी कळवलं होतं आणि दवाखान्यात नेलं होतं. त्यामध्ये तिने स्वतःला इजा करून घेतली असं सांगण्यात आलेलं होतं, परंतु मेडिकल आणि इंजुरीज बघून आम्ही अधिक तपास केल्यानंतर हा खून होता असं लक्षात आलं. आईवडिलांकडे चौकशी केल्यानंतर आईवडील जे 70 वर्षाचे आहेत त्यांनी ही मुलगी एका मुलासोबतच लग्न करायचं आहे आणि त्याच्यासोबतच राहायचं आहे असं म्हणत असल्याने पूर्वी गुन्हा दाखल करूनसुद्धा ती सुधरत नसल्याने रागात येऊन ही घटना केलेली आहे आणि यामध्ये आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे. Thank you.
जातो का गाडी घेऊन? मी सांगतो ठीक आहे, सांगतो सांगतो. तिकडे फोटो काढतो. ए, ते जा तिकडे बस, जावा तुम्ही त्या कट्ट्यावर बस. म्हणून चांगल्या व्यक्तीनं कोणाच्या.